आज आहे भाद्रपद पौर्णिमा, आर्य उपोसथ दिन आहे. तर आज आपण हा टॉपिक वाचणार आहोत, अनित्य शरीराचे मर्म जाणा. म्हणजे आपलं शरीर कसं आहे? अनित्य. आपण जन्माला आलेलो आहोत तर आज नाही उद्या मरणारच आहोत. असा कुणीही आहे का की जो कधीही मरणार नाही? कुणीच नाही आहे. आपण जरी आकाशात किंवा पृथ्वी तलावर पहाडाच्या वरती किंवा एका पर्वताच्या गुफामध्ये जरी जाऊन आपण लपलो तरी सुद्धा आपली मृत्यू अटळ आहे. आपण मरण पावणारच आहोत, मृत्यू आपल्याला येणारच आहे. आपण आकाशात जरी जाऊन लपलो तर अशी कुठलीही जागा नाही आहे की जिथे जिथे जाऊन आपल्याला मृत्यू आपल्याला वाचवू शकणार. ठीक आहे. तर आजची ही गोष्ट आहे नगरवधू सिरिमाची गोष्ट. नगरवधू सिरिमा, सिरिमा नाव आहे तिचं. हा, नगरवधू सिरिमाची गोष्ट. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 147. पस्स चित्तकंत बिंबं अरुकायं समुस्सितं आतुरं बहुसंकप्प यस्स नत्थि धुवं ठित्ती. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, पहा हे विचित्र शरीर जे आहे, आपले शरीर कसे आहे? एका प्रकारचे विचित्रच आहे, जे वर्णांनी युक्त आणि अनेक हाडांच्या सहाय्याने हे बनलेले आहे. वर्णांनी युक्त आहे आणि आपल्या शरीरामध्ये अनेक हाडे आहेत. हाडं आहेत, एकच हाड आहे का? नाही, अनेक हाडापासून हे शरीर आपले बनलेले आहेत. 206 हाडं आहेत आपल्या शरीरामध्ये. किती आहेत? 206 हाडं आहेत. आणि मांसपेशी जे म्हणतात ते आहेत 639. किती आहेत? 639. जेव्हा हा धम्म उपदेश संपल्या जाणार तेव्हा तुम्हाला क्वेश्चन केले जातील, तर त्याचे बरोबर जवाब द्यायचे. ठीक आहे. अनेक संकल्प विकल्पांनी भरलेले हे शरीर असून त्याची स्थिती फारच अनित्य आहे. आपलं शरीर अनेक संकल्पांनी भरलेले आहे, विकल्पांनी भरलेले आहे, परंतु याची जी स्थिती आहे कशी आहे? अनित्य आहे. शरीराची स्थिती कशी आहे? अनित्य आहे. त्याची स्थिती निश्चित नाही आहे, निश्चित नाही आहे. भगवान बुद्ध जेतवन विहारात असताना सिरिमा नावाच्या नगरवधूला उद्देशून त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. सिरिमा नावाची एक नगरवधू होती, तिला उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे.
तर राजगृह येथे सिरिमा नावाची एक सुंदर नगरवधू राहत होती. राजगृहमध्ये सिरिमा नावाची खूप सुंदर, अतिशय सुंदर, जिचे नाव काय होते? सिरिमा नगरवधू राहत होती. दररोज ती नगरवधू 8 भिक्खूंना भिक्षा वाटत राहायची. रोज तिचा नियम होता की ती दररोज 8 भिक्खूंना भोजनदान, भिक्षा वाटायची. भिक्खूगण तिची सुंदरता बघून तिची नेहमी स्तुती करीत असत. ती खूप सुंदर होती. अतिशय सुंदर असल्यामुळे भिक्खूगण सुद्धा तिच्या सुंदरतेची खूप स्तुती करायचे. कारण प्राकृतिक सौंदर्याबरोबरच तिच्या हातून वाढलेले अन्नही फारच स्वादिष्ट होते. जितकी ती दिसायला सुंदर होती, सुंदर सुंदर तर होतीच, परंतु ती जे अन्न वगैरे बनवायची ते पण फार स्वादिष्ट ती बनवायची. तिची स्तुती ऐकून तिला न पाहताच, आता तिची स्तुती सगळे भिक्षू करायचे, तर एक भिक्खू असे होते की तिची स्तुती तिला न बघता, त्यांनी कधी बघितलं नव्हतं सिरिमाला, परंतु तिला न बघता ते तिच्या प्रेमामध्ये पडले. एक भिक्खू असे होते की ते तिची स्तुती, सिरिमा नगरवधूची स्तुती ऐकून ते तिच्या प्रेमामध्ये पडले आणि दुसऱ्या दिवशी तो सुद्धा इतर भिक्खूंबरोबर तिच्याकडे भिक्षाटनाला गेला. आणि जो भिक्खू तिच्या प्रेमामध्ये पडला तो भिक्खू दुसऱ्या भिक्खूंबरोबर तिच्या घरी भिक्षा ग्रहण करायला गेला. परंतु त्या दिवशी ती नगरवधू सिरिमा जी होती तिची प्रकृती ठीक नव्हती, ती आजारी झाली होती. तरीही ती भिक्खूंना वंदन करण्यासाठी भिक्खूंच्या पुढे आली. ती आजारी असताना सुद्धा भिक्खूंना वंदन करण्यासाठी भिक्खूंच्या पुढे आली. तिच्या सौंदर्य कीर्तीने प्रभावित झालेला भिक्खू, जो भिक्खू होता, एक भिक्खू होता त्याच्यामध्ये, तर तो तिच्या सौंदर्य कीर्तीने फार प्रभावित झालेला होता. तर त्या भिक्खूच्या मनामध्ये विचार येऊ लागला की सिरिमा आजारी आहे, आजारी असूनही सुद्धा इतकी सुंदर दिसते, आजारी असून सुद्धा इतकी सुंदर दिसते, तर आजारी नसतानाही किती सुंदर दिसत असणार. आणि अशा रीतीने तिच्यावर तो अधिक आसक्त झाला. अशा प्रकारे तो तिच्यावर खूप आसक्त झाला. मात्र त्या रात्रीच त्या सिरिमाची खूप मृत्यू झाली. ती अतिशय आजारी होती आणि त्याच रात्री त्या सिरिमाची मृत्यू झाली. राजा बिंबिसार भगवान बुद्धांकडे गेले आणि त्यांनी त्या नगरवधू सिरिमाच्या मृत्यूबद्दल बुद्धांना खबर दिली. सिरिमा वैद्य जीविकाची बहीण होती. आता जे वैद्य होते जीवक, त्यांची बहीण होती सिरिमा. ठीक आहे. सिरिमाच्या मृत्यूची खबर ऐकून बुद्धांनी तिला स्मशानात नेले.
बुद्धांनी तिच्या मृत्यूची खबर ऐकली आणि बुद्धांना आधीच माहिती पडलं होतं की ती कशामुळे मरण पावलेली आहे म्हणून, कारण बुद्धांमध्ये दिव्य दृष्टीने ते आपल्या बघायचे, तर त्यांना आधीच माहिती होतं. तर माहिती असल्यामुळे त्यांनी तिला शमशानामध्ये नेले आणि तिथेच तिचे शरीर जे होते ते 3 दिवस तिचे शरीर न जाळता तसेच ठेवण्यात सांगितले. त्यांनी सगळ्यांना काय सांगितलं, हिचे शरीर 3 दिवसापर्यंत जाळायचे नाही आणि असेच ठेवायचे. मात्र तिच्या शवाला गिधाड पक्षी व इतर प्राण्यांपासून काही इजा होऊ नये, काही पक्ष्यांनी तिला इजा करू नये, नुकसान करू नये तिच्या शरीराला, त्यामुळे तिला संरक्षणाखाली म्हणजे संरक्षण ठेवलं होतं त्याच्या खाली तिला ठेवण्यात आले होते. राजाने त्याप्रमाणे बुद्धाची आज्ञा पाळली. राजाने बुद्धांच्या सांगण्यानुसार त्यांची आज्ञा पाळली. चौथ्या दिवशी सिरिमा तशीच सुंदर दिसत नव्हती, मरण पावली होती ती. 3 दिवस झाले, 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी जेव्हा सगळे गेले तेव्हा सिरिमा सुंदर दिसत नव्हती. जशी ती मेल्यानंतर पहिल्या दिवशी होती तशी दिसायची, तशी दिसेल का ती? नाही. चौथ्या दिवशी तिचे शव फुगून गेले होते. चौथ्या दिवशी तिचे शव फुगून गेले होते आणि शरीराला, आपल्या शरीरामध्ये 9 छिद्र आहेत ज्याच्यामधून घाण बाहेर पडते. त्या दिवशी पण मी एक प्रवचन सांगितलं, तेव्हा पण मी सांगितलं आहे की आपल्या शरीरामध्ये 9 छिद्र आहे ज्याच्यामधून आपल्या शरीराची घाण बाहेर पडते, म्हणून आपण आपल्या शरीराचा दुर्गंध येतो, असं भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये सांगितलेलं आहे. तर त्या 9 प्रकारचे जे छिद्र होते त्यातून किडे बाहेर येत होते. सिरिमाच्या शरीरातून काय बाहेर येऊ लागले होते? किडे बाहेर येऊ लागले होते. त्या दिवशी बुद्ध त्यांच्या भिक्खूंना घेऊन स्मशानात गेले. चौथ्या दिवशी बुद्ध आपल्या भिक्खूंना घेऊन कुठे गेले? स्मशानामध्ये गेले. सुंदर शरीर प्राप्त झालेल्या सिरिमाच्या शवाचे निरीक्षण करण्यासाठी बुद्धांनी भिक्खूंना आदेश दिले. आणि मग जेव्हा बुद्ध गेले तेव्हा बुद्धांनी आदेश दिले की तिचे जे सुंदर शरीर होते ते तसेच सुंदर आहे का, तुम्ही पुन्हा निरीक्षण करा. राजा बिंबिसार सुद्धा आपल्या सरदारांसह स्मशानात हजर झाला. राजा बिंबिसार सुद्धा त्याचे जे सरदार होते त्यांच्यासोबत तो सुद्धा आला होता. आणि जो तरुण भिक्खू होता, जो तिच्या प्रेमामध्ये पडला होता, तो सुद्धा भगवान बुद्धांबरोबर तिथे आला. जो भिक्खू होता, जो तिला आजारी बघून सुद्धा तिच्यावर आसक्त झाला होता तो भिक्खू, बरोबर आहे, तो काय विचार करत होता ती आजारी होती तेव्हा की आजारी असतानाही एवढी सुंदर दिसू शकते, तर जेव्हा ही आजारी नसेल तेव्हा ही किती सुंदर असणार. त्याला ती मरण पावल्याची जराही खबर नव्हती. आणि जो भिक्खू तिच्या प्रेमामध्ये पडला होता त्याला ती मरण पावलेली आहे म्हणून जराही खबर नव्हती. मात्र बुद्ध काही भिक्खूंबरोबर स्मशानात जात असल्याचे ऐकून तोही बुद्धांबरोबर त्यांच्यामध्ये सामील झाला. स्मशानात गेल्यानंतर बुद्ध आणि त्यांचे भिक्खू तसेच राजा व त्यांचे सरदार सर्व लोक सिरिमाच्या शवाभोवती एकत्र झाले. बुद्ध आणि त्यांचे काही भिक्खू आणि राजा आणि त्यांचे सरदार सिरिमाच्या शरीराभोवती जमा झाले. बुद्ध आणि त्यांचे भिक्खू सिरिमाच्या अंत्यविधीसाठी एकत्र येऊन शवाच्या एका बाजूला उभे झाले. एका बाजूला बुद्ध आणि त्यांचे भिक्षू उभे झाले, दुसऱ्या बाजूला भिक्खुणी उभ्या झाल्या आणि राजा व त्यांचे सरदार जे होते ते तिसऱ्या बाजूला उभे झाले आणि चौथ्या बाजूला उपासक आणि उपासिका असे उभे झाले. बुद्धांनी नंतर राजा बिंबिसाराला विचारले. तेव्हा बुद्धांनी राजा बिंबिसाराला विचारले, महाराज हे शव कोणत्या स्त्रीचे आहे? बुद्धांनी राजा बिंबिसाराला काय विचारले, हे शव कोणत्या स्त्रीचे आहे, तिचे नाव काय आहे? राजा म्हणाला, भगवान वैद्य जीवकाची बहीण सिरिमा हिचे हे शव आहे. राजा सांगतो, वैद्य जीवक आहे त्याचे बहीण जी नगरवधू सिरिमा होती तिचे हे शव आहे. भगवान आश्चर्याने म्हणाले, भगवानाला तर सगळं माहिती होतं, ते आश्चर्याने म्हणाले, खरोखर हे सिरिमाचे शव आहे का? ते त्यांना काय म्हणतात, हे खरोखरच हे सिरिमाचे शव आहे का? तर होय भगवान, हे सिरिमाचे शरीर आहे. मग असे करा राजा, नगरात दवंडी द्या. भगवान बुद्ध काय म्हणतात, असे करा की ह्या नगरामध्ये दवंडी द्या की 1000 काशार्पण देऊन ह्या सिरिमाला कोणीतरी घेऊन जा. 1000 काशार्पण द्या आणि या सिरिमाला कोणीतरी घेऊन जा. तेथे उपस्थित नागरिक कोणाशी काही बोलायला तयार नव्हते. ती मरण पावली होती, दुर्गंधच दुर्गंध येत होता, शरीर फुगलेला होता. तिथे जे उपस्थित होते ते कुणाशीच काही बोलायला तयार नव्हते. राजाने शास्ताला सांगितले की उपस्थितांपैकी कोणीच ह्या बाबत तयार नाही. राजाने सांगितले भगवान बुद्धांना की इथे जेवढीही प्रजा उपस्थित आहे, जेवढेही लोक उपस्थित आहेत, त्याच्यामधून हे ऐकायला कोणीही तयार नाही आहे, सर्व लोक मौन आहेत.
तेव्हा भगवंतांनी विचारले की हजाराऐवजी 500 काशार्पण देऊन तरी कोणी न्यायला तयार आहे काय? 1000 काशार्पण नका देऊ, 500च काशार्पण द्या आणि हिला कोणी घेऊन जायला तयार आहे काय, अशी घोषणा करा. तरी पण कोणी न्यायला तिला तयार झालेला नाही. नंतर राजाने त्या शवाची किंमत 250 काशार्पण लावली, त्याच्यानंतर 125 काशार्पण, त्याच्यानंतर 75 काशार्पण, नंतर 50 काशार्पण, 25 काशार्पण, 10 काशार्पण, 5 काशार्पण आणि 1 काशार्पण अथवा एक कवडी देऊनही नेण्यास कोणी तयार आहे का? 1000 काशार्पणवरून एक कवडी तरी देऊन कोणी नेण्यामध्ये तयार आहे का? परंतु तिला घेऊन जायला कुणीही तयार नव्हतं. आणि नंतर मग भगवान बुद्ध काय म्हणतात, तिला एक कवडी तरी, एक कवडी देऊन सुद्धा घेऊन जा. परंतु तिला एक कवडी देऊन सुद्धाही कुणी घेऊन जायला तयार नव्हतं. परंतु एवढ्या कमी किंमतही ते शव घेण्यास कोणी तयार नव्हते. शेवटी भगवंतांनी सांगितले की हे शव तुम्ही फुकटामध्ये घेऊन जा, परंतु फुकटामध्येही कुणी घेऊन जायला तयार नव्हते. ह्या सिरिमाचे शरीर येथील महाजनांना अतिप्रिय वाटत होते. ह्या नगरातच असे श्रेष्ठी होते की जेव्हा ती जिवंत होती तेव्हा एका दिवसाचे 1000 काशार्पण खर्च करून ते तिच्यासोबत तिच्या सुंदरतेवर म्हणजे 1000 काशार्पण देऊन ते तिला घेऊन जायसाठी तयार होते एका दिवसातच. परंतु आता जेव्हा ती मरण पावलेली आहे आणि आज जेव्हा तिच्या शरीराला निशुल्क घेऊन जायला सुद्धा कोणीही तयार नव्हतं. यावरून हे सुंदर दिसणारे शरीरही किती क्षणभंगूर व नाश पावणारे आहे. आपले जे शरीर आहे ते अत्यंत क्षणभंगूर आणि नाश पावणारे आहे, हे आपल्याला लक्षात आले पाहिजे. भिक्खूंनो, व्याधींनी युक्त अशा ह्या शरीराची वास्तविकता जाणून घ्या. भगवंत काय सांगतात, भिक्खूंनो, आपला जो शरीर आहे व्याधींनी युक्त आहे, तर म्हणून ह्या शरीराची वास्तविकता तुम्ही जाणून घ्या, असे सांगून भगवंतांनी वरील गाथा उच्चारलेली होती. ज्याचा अर्थ असा आहे, ह्या विचित्र शरीराला बघा. आपलं जो शरीर आहे हा विचित्र आहे. बुद्ध इथे शरीराला चित्रित म्हणतात. काय म्हणतात? चित्रित. म्हणजे एखादा पेंटर पेंटिंग कलर करतो आणि बनवतो, तशा प्रकारे आपले शरीर आहे, हे रंगविलेले शरीर म्हणतात भगवान बुद्ध. निसर्गाने ह्या शरीराला खूप रंगवलेले आहे. आपलं शरीर कुणी रंगवलेलं आहे? निसर्गाने. चित्र विचित्र रंगानी असे त्याचे म्हणणे आहे. भगवंत सांगतात की आपलं शरीर चित्र विचित्र आहे. हे शरीर व्रणांनी युक्त तथा अनेक हाडांनी मांसांनी जोडलेले आहे. आपले शरीर अनेक प्रकारचे हाडं आणि मांसांनी जोडलेले आहे. किती हाडांनी? 206 हाडांनी, मांसांनी 639. हे शरीर अनेक संकल्प विकल्पांनी भरलेली आहे, परंतु त्याची स्थिती बिलकुल अनित्य आहे. आपले शरीर अनेक संकल्प आणि विकल्पांनी भरलेले आहे आणि ह्याची स्थिती कशी आहे? अनित्य. आपल्या शरीराची स्थिती आहे अनित्य, सतत बदलणारी आहे. हे शरीर पाहून काही क्षणासाठी तुम्ही आकर्षित होता. आपले शरीर बघून आपण काही क्षणासाठी आकर्षित होतो, परंतु हा सरासर धोका आहे. हा सरासर धोका आहे. ते मृगजळ आहे. आपले शरीर मृगजळ आहे. हाड, मांस आणि मज्जाच्या ढिगाऱ्यावर सुंदर कातडी पसरलेली आहे. आपल्या शरीरावर हाड, मांस आणि मज्जाचा ढिगारा आहे, त्याच्यावर फक्त सुंदर कातडी पसरलेली आहे. आतमध्ये सर्व घाण भरलेली आहे. आपल्या शरीरामध्ये आतमध्ये सर्व घाण भरलेली आहे. कधी माणसाच्या आत तुम्ही पाहिलेलं आहे काय? माणसाच्या आतमध्ये काय आहे कधी आपण बघितलेलं आहे का? नाही. म्हणून भगवंत म्हणतात की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, जेव्हा पोस्टमार्टम होते तेव्हा तुमच्या चहेत्या नातेवाईकांना बघा, तुम्ही त्यांच्याजवळ क्षणभरही उभे राहू शकत नाही. बुद्ध आपल्या भिक्खूंना स्मशानात पाठवत राहायचे. बुद्ध आपल्या भिक्खू जे होते त्यांचे, त्यांना ते स्मशानात पाठवायचे आणि तेथे त्यांना ध्यान करायला सांगायचे. भगवान बुद्ध तिथे शव जळताना त्यांना बघायला सांगायचे आणि जोपर्यंत त्यांना बोध होत नाही की त्यांची चिता जळत आहे, आणि भिक्खूंना म्हणायचे की जेव्हापर्यंत तुम्हाला बोध होत नाही की तुमची स्वतःची चिता जळत आहे तोपर्यंत तिथेच तुम्ही थांबा, तेव्हापर्यंत तुम्ही इथे येऊ नका. लोक रडत आसवे गाडीत नातेवाईकांना घेऊन येत होते. लोक रडत रडत आसू गाळत गाळत नातेवाईकांना घेऊन यायचे. ते जळताना, शरीर द्रवीभूत होताना, त्याची राख होताना पाहायला सांगत. भगवान बुद्ध आपल्या भिक्खूंना सांगायचे की आपले शरीर कसे जळते, कसे द्रवीभूत होते, त्याची राख कशी बनते आणि ते बघायला सांगत होते. कुत्रे गिधाडे शरीराला ओढताना पाहायला सांगत. आपला जो शरीर आहे त्याला कुत्रे आणि गिधाड कसे ओढतात ते सुद्धा तुम्ही बघा. प्रथम असे लक्षात येत होते की कोणी आज मेला, कोण उद्या मेला, परंतु हे कुठवर तुम्ही समाधान मानाल. पहिले हे लक्षात येत होते की आज कोणी मेला, उद्या कोणी मेला, परंतु आपण हे केव्हापर्यंत समाधानी मानणार? एक दिवस कुणी ना सगळे लोक मृत होणारच आहेत, त्याचे सुनिश्चितच आहे. आपले पण मरणे सुनिश्चितच आहे. आपण जन्माला आलेलो आहोत तर आपली पण मृत्यू सुनिश्चित आहे. थोडे दिवस मागे पुढे, तुम्ही आधी मरणार, मी नंतर मरणार, किंवा मी आधी मरणार, तुम्ही नंतर मरणार, परंतु मरण हे सुनिश्चित आहे. रांगेत तुम्ही उभेच आहात.
रांगेत तुम्ही उभेच आहात, सगळेचे सगळे लोक आपण रांगेत उभे आहोत. कुणी समोर, कुणी 1 नंबरवर आहे, कुणी 2 नंबरवर, कुणी 100, कुणी 1000 असं. ठीक आहे. आज कोणाचा नंबर, उद्या कोणाचा नंबर होऊ शकते. आज तुमचा नंबर आहे, उद्या माझ्या, परवा त्यांच्या, नाही का? मात्र एक दिवस तुमचाही नंबर लागणारच आहे. आज जरी आपला नंबर नाही आहे, परंतु एक ना एक दिवस आपलाही नंबर लागणारच आहे. आपण कुठेही वाचून लपून राहू शकत नाही. ह्या पूर्ण पृथ्वी तलावर आपल्या एका केसा एवढी, आपल्या एका केसावर जेवढा मांस राहते त्या मांसा एवढी जागा नाही आहे जिथे आपण जाऊन लपू शकणार आणि आपल्या मृत्यूला आपण टाळू शकणार. आणि मग असे जर असेल तर ह्या शरीराची कसली आसक्ती? असे असूनही आपल्याला आपल्या शरीराची कसली आसक्ती आहे, कसला मीपणा आहे, कसला अहंकार आहे? यासाठीच तुमचा अहंभाव, आत्मभाव गाळायलाच हवा. म्हणून आपल्यामध्ये जोही अहंकार आहे, आत्मभाव आहे, तो आपल्याला गाळायला पाहिजे. अनित्य भाव जागायलाच पाहिजे. आपल्याला अनित्य भाव जागायलाच पाहिजे आपल्यामधला. हेच बुद्धाचे सांगणे आहे. असे बुद्धाचे सांगणे आहे की आपल्या शरीर अनित्य आहे, आपल्याला आज ना उद्या मरण आहे, सुनिश्चितच आहे. आज तुमचा नंबर आहे तर उद्या माझा नंबर आहे. आपण कुठेही लपलो तरी आपण मृत्यूपासून वाचू शकत नाही. मृत्यूपासून कुणाचीही सुटका नाही. हे मी गोष्ट सांगितलेली आहे. मृत्यूपासून कुणाचीही सुटका नाही. म्हणून आपण अनित्य बोध हे आपल्यामध्ये जागायलाच पाहिजे. ठीक आहे. तर ही होती नगरवधू सिरिमाची गोष्ट. नगरवधू सिरिमाची गोष्ट आणि आपल्या शरीराचे अनात्म मर्म हे आपल्याला जागायला पाहिजे, जाणायला पाहिजे की आपलं शरीर कसं आहे, अनित्य आहे. बरं, सबस्क्राईब नसेल केल्या तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच प्रकारे तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि तुम्ही सुद्धा असा धम्मप्रचार करा. साधू साधू साधू.